म्हणतो गेलो की नेमकं दहा भांडे बाजार चाल गेलं त्या मंगळवारच्या घरी यांच्या अगोदर सर्टिफिकेट घेतलं. मग आता चौदा पंधरा महिने होऊन गेले, मग ते पण दोन तोरी करू पाहायच्या. ते मग मी जिथून तिकडे घरी सगळी चार पाच माणसं जमलो का त्या ठरलं ठरलं होतं अकरा तारखेला तो गेलो.
बोला मित्रांनो, या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पंधरा अकरा आहे, कालच्या अकरा, आज आजच्या अठरा आहे, आजच्या अठरा आहे का अकराला द्यायची होती, पण त्याची म्हातारी मेलीच नाही मला बाबा म्हणून त्याची म्हातारी मेली त्यावेळेस मी काय म्हणत, पण ते तुम्ही म्हणून आता जाऊ दे, आता इतके दिवस इतके दिवस म्हणलं हे झालं तर काय झालं, हे करतात. त्यानं काय केलं, आता तिकडे आला मला लागलं मग ते आले तिथून. हो, हा इकडं वाटत पण झाली म्हणते. आणि मग सांगा चांगले जरा लोक आहेत का हो?
बोला
हा मग सांगा तुम्ही मग आहे का जा तुम्ही गरीबाच्या लागी दुनिया आहे का? हा इमानदारीचे पैसे त्याचे काही व्याज बाकीचे नाही काय नाही, पण चांगल्या लागी लोकच नाही पण ते त्या त्याचा नंबर द्या तुम्ही आणि ज्या दिवशी मला समजा एखादं काम पडलं तुम्ही फोन तुला फक्त.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
हा, मी का करतो लगेच मग फोन. मग आता ते स्वप्नात करतो म्हणलं.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नंबर दे ना, आहे का दे ना, आता चालू असलं ते.
झालं का जेवण वगैरे? आपल्या ताई आलेल्या आहे. लाईक केलं डन दादा म्हणते, धन्यवाद ताई. काय चाललं ताई, काय काम केलं आज माळ्यामध्ये सांगा. आपले भाऊ आलेले, काय करता भाऊ? काय नाही भाऊ. बोला. दाजी आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ताई, धन्यवाद. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. नाही आता जेवण राहिलेलं आहे तर जेवायचं आता. म्हणलं दहा मिनटं लाईव्ह, आठ वाजले आपले. लाईव्ह घेतली की जेवायचं ताई भाऊ. बोला.
नाही, आता पाऊस नाही पडला, वारं होतं. पाऊस घेऊस नाही झालेला.
बाबा मोबाईल पैसे नव्हते, पैसे होते ना खिशातच गेले.
बोला. नाही ना. ताई म्हणते सर्वांना हे करा म्हणते, ठीक आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
द्याव ना. तुम्ही शंभर मारले आता, शंभर टाकले तुमचे. हा, मी टाकले.
आपल्या ताई म्हणतात शेतक बोला शेतकरी मंडळी म्हणतात.
पैसे येणार आहे, पैसे येणार आहे.
बोला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे दादा आप्पा आलेले, ते म्हणतात नमस्कार योगेश भाऊ, धन्यवाद भाऊ.
आपल्याकडं काही घरी काम
लाईक करा.
ते आवाज येते
जेवण झालं का म्हणतेत भाऊ.
इमानदार आहे बरं का, एवढं
नाही भाऊ, जेवण नाही झालं आता, जेवायचं आता.
नाही हो ना, ते झाडूला आपलं बसत होतं ना, ते देऊन
आपल्या ताई आलेल्या आहे, योगिता ताई आलेल्या आहे. नमस्कार दादा म्हणतेत. नमस्कार ताई.
झाडू करून लागले. नाही नाही, मी माझ्या पैसे माझ्या घरचे होते पैसे.
आप्पासाहेब पवार यांना नमस्कार केलेला आहे.
हो, मग ते घ्यावंच लागतं, मिळावंच लागते पैसे. तुझा आहे नाही
बोला
पैसे नक्कीच लागतील बाबा.
बोला सर्वांनी. ताई म्हणतात, योगिता ताई म्हणतात आज मला ताईने पाऊस नाही झाला ताई. बोला सर्वांनी. आमचे भाऊ म्हणते, दादा म्हणते, योगेश भाऊ तुमचं घर दाखवा मंडळींना. दाखवतो भाऊ, मी इकडे आमच्या दुसऱ्या घरी आलेलो आहे. म्हणजे आमचे जागाचे जागेचं काम चालू आहे, तिथे आलेलो होतो. मला दाखवतो तिथलं काम आहे. हे पहा, ही जागा बांधलेली आम्ही. खिडक्यावर राहिल्या बसवायच्या अजून, तर पोते बांधलेले. इथे ज्वारी आहे.
हे पहा, इकडे थपडं गिपडे टाकलेले. स्पेशल इकडे आलेलो आहे आपण. इकडे कांदे, इकडे लाईट नाही येत आहे. हे पहा, कांदे इतके निघलेले.
पन्नास गेलते म्हातारे नाही नाही वीस मागे पन्नास गेलते
हे गहू आहे, गहू.
मी काही नाही वीसच सांगितलं. लई उभा आहे लांब. त्याला भारी घातलं की कशी घातली काय माहिती. तो घातली असेल रे. काय
आमचे ताई म्हणतेत, हिरवा निसर्ग म्हणतेत, शेतकऱ्याचा दादाचा पसारा रानातला कसा आहे. तर हे पहा, कांदे हे येते, हे गहू आहे इकडे, इथे लसण आहे हो टाकलेला. हे पहा लसण. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जाऊ दे ना. बंद कर ना. किती नाही दुकानदार काका तो तोंडात वेळ काढला.
बोला सर्वांनी,
ट्रॅक्टर आलं साईडला उभा, मी मग काय आलंच नाही. ते आलं माझ्या कशी गाडी घेतली लागून गाडी मी खूप पाहिजे पाहिजे का नाही गाडी घेऊन उभा उभी गाडी
बोला सर्वांनी, लाईक करा. लाईक झालेलं आहे.
कापड घेतली कापून
वरती पाच जण आहे.
मला लागलेलं पाहत नाही आधी.
बोला सर्वांनी. दादा आप्पाने काय केलं मळ्यामध्ये काम सांगा. आणि योगिता ताईने काय काम केलं काय नाही. हिरवा निसर्गाने काय काम केलं ते सांगा मळ्यामध्ये. बोला.
ते आपण बंद ते दुकान.
बोला. मूळ बाळ म्हणजे काय? मला नाही कळालं ताई हे. दादा वहिनी कुठे? माझं योगिता ताई, माझं लग्न नाही झालेलं. माझं लग्न राहिलेलं आहे. ठीक आहे ताई, होत असतं चुकी. बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आणून आहे का तुला? ऊन आहे का तरी तुला?
बोला सर्वांनी. तिघच जण बोलायला लागले. योगिता ताई, हिरवा निसर्ग, दादा आप्पा. वरती पाच जण आहे.
आहे ना.
म्हणजे
घरी गेलो माझी बहीण
<laughs> सर्वांना आता जेवण करतो आम्ही आता. सर्वांना गुड नाईट. भेटू उद्या आठ वाजता. दादा आपणला राम राम. योगिताईला नमस्कार माझा आणि हिरवा निसर्गाला माझा नमस्कार. भेटू उद्या आठ वाजता. आता ताईच्या लाईव्हला येऊ, हिरवा निसर्गाच्या लाईव्हला येऊ आपण आता. हिरवा निसर्गाच्या तिथून नंतर दादा आप्पाच्या लाईव्हला येऊ. लाईव्ह घेणार आहे का दादा आप्पा? भेटू उद्या आठ वाजता. Good night.